काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यासाठी Operation Sindoor करण्यात आलं. त्यानंतर देशभरातून या ऑपरेशनचं कौतुक करण्यात आलं. तरी आता या कारवाईचा धुरळा खाली बसल्यानंतर संशयाचे नवीन धुके निर्माण होऊन पाहत आहे, त्याचीही चर्चा देशभरात होत आहे. या संपूर्ण मोहिमेमध्ये देशातील सर्वोच्च राजकीय पक्षांनी सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली असली तरी काँग्रेस पक्षातर्फे सातत्याने या कारवाईतील सत्य समोर आणावे अशी मागणी करण्यात येत होती. या लष्करी संघर्षामध्ये पाकिस्तानने भारताची काही विमाने पाडली का असा प्रश्नही सतत काँग्रेसतर्फे उपस्थित करण्यात येत होता. पण सरकारतर्फे याबाबत नेहमीच नकारात्मक उत्तर देण्यात येत होते. पण आता देशाचे सरसेना अध्यक्ष अनिल चौहान यांनी ब्लूमबर्ग टीव्ही या परकीय वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये या लष्करी कारवाईत भारताची विमाने पडल्याची अप्रत्यक्ष कबुली दिल्याने काँग्रेसने उपस्थित केलेले प्रश्न अधोरेखित होत आहेत. या लष्करी संघर्षामध्ये भारताची किती विमाने पडले याचा विचार करण्यापेक्षा भारताने चुका सुधारून नंतर यशस्वीपणे कारवाई पूर्ण केली हे जास्त महत्त्वाचं असल्याचं विधान अनिल चौहान यांनी केलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अनिल चौहान यांनी लष्करी कारवाईत भारताची विमाने पडल्याची अप्रत्यक्ष कबुली दिल्याने काँग्रेसने उपस्थित केलेला प्रश्न अधोरेखित होत आहे. ब्लूमबर्ग टीव्ही या परकीय वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पाकिस्तानने भारताची विमानं पाडले का नाहीत असा प्रश्न अनिल चौहान यांना विचारण्यात आला. यावर उत्तर देताना ते म्हणाले की मला वाटतं की विमान पाडलं की नाही हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे की विमान का पडले. हो, विमान पडलं होतं, पण ती एक चांगली गोष्ट झाली, कारण त्यानंतर आम्हाला काही टेक्निकल चुका लक्षात आल्या. आम्ही त्यावर काम केलं आणि 2 दिवसांनी पुन्हा सगळे विमानं उडवली. साहजिकच आता भारत सरकारला याबाबत जो संशय निर्माण झाला आहे तो दूर करावा लागणार आहे. कोणत्याही लष्करी संघर्षामध्ये यात सहभागी असणाऱ्या दोन्ही बाजूंचं नुकसान होतच असतं. त्यामुळे जर या लष्करी संघर्षामध्ये भारताचे काही विमानं पडली असतील किंवा त्यांना नुकसान पोहोचलं असेल तर ते मान्य करण्यात कमीपणा आहे असं नाही. या लष्करी संघर्षामध्ये भारत पाकिस्तानपेक्षा वरचढ होता हे दाखवण्याच्या नादात जर काही गोष्टी लपवण्यात जात असतील तर ते मात्र गंभीर असणार आहे. दुसरीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील लष्करी संघर्ष संपवण्यामागे अमेरिकेचा महत्त्वाची भूमिका असल्याचं घोषणा केलेली आहे. लष्करी संघर्षाला पूर्णविराम देण्यामागे अमेरिकेचा कोणताही हात नव्हता अशी भूमिका जरी भारत सरकारने घेतली असली तरी ट्रम्प यांनी आतापर्यंत किमान 11 वेळा या विषयाचा पुनरुच्चार केलेला आहे, हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणूनच भारत आणि पाकिस्तान यांच्यातील लष्करी संघर्षामध्ये अमेरिकेची निश्चित भूमिका काय याबाबतही संशयाचे धुके निर्माण झाले आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हा लष्करी संघर्ष आण्विक युद्धापर्यंत पोहोचण्याचा धोका असल्यामुळे आम्ही मध्यस्थी केली असा दावा केला असला तरी अनिल चौहान यांनी या मुलाखतीमध्ये हा लष्करी संघर्ष आण्विक संघर्षापर्यंत पोहोचला नव्हता याचा स्पष्टपणे खुलासा केला आहे. अर्थात अद्यापही या विषयातील अनेक गोष्टी स्पष्टपणे समोर आलेल्या नाहीत.
भारताने या लष्करी संघर्षामध्ये पाकिस्तानवर संपूर्णपणे मात केली हे जरी वास्तव असलं तरी या निमित्ताने भारताचे किती लष्करी नुकसान झालं ही गोष्टच खुलासा होणं आवश्यक आहे. लष्करी तज्ज्ञांच्या मते विमान पाडणे या विधानाचा वेगळाही अर्थ असू शकतो. म्हणजे लष्करी कारवाईमध्ये विमानाला एखादा धक्का पोहोचला ते शत्रूच्या हद्दीत न पडता पुन्हा मूळ तळावर येतं आणि दुरुस्ती करून पुन्हा एकदा त्या विमानाला लष्करी संघर्षामध्ये पाठवलं जातं. अनिल चव्हाण यांनी अप्रत्यक्षपणे दिलेल्या कबुलीप्रमाणे भारताची काही विमाने पाकिस्तान हद्दीत पडली की विमानाला नुकसान पोहोचल्यामुळे ही विमाने पुन्हा भारतीय हद्दीत येऊन ती दुरुस्त करून त्यांना लष्करी संघर्षासाठी तयार करण्यात आलं. याबाबत खुलासा होण्याची गरज आहे. 1999च्या सुमारास जेव्हा कारगिलचा लष्करी संघर्ष झाला होता त्यानंतर वाजपेयी सरकारने हा संपूर्ण कारवाईचा आढावा घेतला होता आणि त्याबाबतचा एक संपूर्ण अहवाल संसदेमध्ये सादर केला होता. किंवा याआधीही प्रत्येक पंतप्रधानाने अशा प्रकारचे अहवाल सादर करून देशाला संपूर्ण माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने सुद्धा आता या संशयाचे धुके कमी करण्यासाठी या लष्करी कारवाईचा आढावा घेणारा एक विस्तृत अहवाल तयार करून तो संसदेमध्ये सादर करायला हवा. त्यामध्ये प्रत्यक्ष कारवाई कशा प्रकारे झाली, पाकिस्तानचे किती नुकसान झालं आणि किती दहशतवादी तळांवर हल्ले झाले किंवा या लष्करी कारवाईमध्ये भारताचं किती नुकसान झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण कारवाईमध्ये अमेरिकेची काय भूमिका होती, सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा हा अहवाल सादर करायला पाहिजे असं विरोधक आणि देशवासियांचं मत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री अमित शहा गेल्या काही कालावधीमध्ये ज्या ज्या ठिकाणी दौऱ्याला जात आहेत त्या त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर बाबत सरकारची आणि स्वतःचे पात थोपटून घेत आहेत. पण या ऑपरेशन बाबत जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यांची उत्तरे मात्र देताना ते दिसत नाहीत. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि पाकिस्तानने अप्रत्यक्ष शरणागती पत्करली हे उघड असलं तरी या संघर्षामध्ये भारताने काय कमवलं आणि काय गमावलं याची माहिती देशवासियांना करून देणं सर्वात महत्त्वाचं आहे. सरकारी पातळीवर अधिकृतपणे जोपर्यंत अशा प्रकारची माहिती दिली जात नाही तोपर्यंत संशयाचे हे धुके जास्त दाट होत राहणार आहेत. त्यामुळे आणखी काही नवीन प्रश्नांची निर्मिती होणार आहे. हे टाळायचं असेल तर सरकारने या कारवाईचा विस्तृत अहवाल संसदेमध्ये सादर करून या विषयाला पूर्णविराम देण्याची गरज आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.